नमस्कार, प्रशांत वटकर मी. सेफ हेल्थ कंपनीमधून आपण गेल्या महिन्यापूर्वी ग्लुकोफिट या नावाचा प्रोडक्ट दिला होता. दुसरी आता बॉटल दिल्या. परत ते त्यांची शुगर जी होती ती कमी आल्या. त्यांच्यातून आपण ऐकूया कसं काय फरक पडला.
मावशी, पहिला तुमचं नाव सांगा.
रेखा शिवराव पुजारी.
हं. किती वर्षापासून तुम्हाला शुगर?
10 वर्षापासून शुगर आहे, कारण एवढं जास्ती झालं नसतं.
हं, हं, हं.
मग गोळ्या चालू आहेत.
बर.
मग आता गोळ्या बी चालू आहे. यांचं औषध घेतल्यापासून मला फरक पडला चांगलाच.
बर. किती आता पहिल्या ह्याच्या अगोदर शुगर तुम्हाला होती?
300 होतं.
300 शुगर होती.
आता हां, आता 90 झाले औषध पिल्यापासून.
आता ही कितवी बाटली तुमची चालू आहे?
दुसरी.
दुसरी बाटली चालू आहे.
हां.
आता तुम्ही शुगर चेक केली?
केले.
बरं, आता किती सध्या आहे?
90.
90 आहे.
हं.
म्हणजे तुम्हाला ह्याचा ग्लुकोफिटचा तुम्हाला अतिशय तुमच्या शरीरावरती चांगला फरक पडलेला आहे.
पडलाय पडलाय.
बरं, आणि काय काय तुम्हाला कमी होतं म्हणजे?
गुडघं दुखतं ते कमी आलंय.
हां हां, त्रास होत होता.
हां, वात येत होती अंगात, हे सगळं दुखत, आता काय दुखत नाही.
बरं, दुखत होतं. म्हणजे आता तुम्ही एकदम गुडघं वगैरे दुखायचं कमी आलेलं आहे, झोप वगैरे शांत लागत्या.
कमी आलेलं आहे. लागते लागते.
बरं, आणि भूक वगैरे कशी आता?
भूक लय आहे.
बरं, इतर लोकांना तुम्ही काय सांगाल?
हेच सांगणार की कमी
औषधावर काय सांगणार?
हां हां, म्हणजे हा प्रोडक्ट इतरांनी पण घ्यावा.
आलं म्हणून सांगणार. तुम्ही घ्या घ्या.
Okay, thank you.
हं.